मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत दाभोळे लांजा या स्टेट हायवेजवळ सुंदर अशी एक प्रॉपर्टी पाहण्यासाठी. त्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला घरबसल्या पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात, तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी तुम्हाला आम्ही दाखवत असतो. तर आजची ही प्रॉपर्टी आहे अठ्ठावीस गुंठ्याची. मित्रांनो, लांजा तालुक्याचं आडवली हे रेल्वे स्टेशन आपल्या ह्या प्लॉटपासून फक्त दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच भरवाडी वस्तीजवळ असलेला हा प्लॉट, स्टेट हायवे टच असलेला प्लॉट आणि भरपूर असा फ्रंटेज असलेला प्लॉट तुम्ही समोर पाहत आहात. मित्रांनो, आजच्या ह्या प्लॉटला मालकाने या ठिकाणी पक्क चिरा कंपाऊंड बनवलेलं आहे. तसेच आतमध्ये वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात या जातीच्या काजू, ज्यांचं वय साधारणतः सात ते आठ वर्षे आहे, भरपूर असं उत्पन्न देणारे ह्या काजू या ठिकाणी लावलेले आहेत. सध्या या काजूबागेचं भरघोस असं उत्पन्न मालक या ठिकाणी घेत आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला त्या ठिकाणी तुम्हाला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, म्हणजेच लाईटचा खर्च या ठिकाणी तुम्हाला होणार नाही. फक्त एक या ठिकाणी तुम्हाला बोरवेल या ठिकाणी करावी लागेल, पाण्याची सोय करावी लागेल आणि पूर्ण मातीचा सपाट मैदान हा प्लॉट तुम्ही पाहत आहात. सुंदर अशी या ठिकाणी त्याची लागवड झाडांची केलेली आहे. तसेच त्यांचं संगोपनही त्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे मालकाने या ठिकाणी केलेलं दिसतंय. खत पाणी देणं, ह्यांना फवारणी करणं, ही सर्व कामं या ठिकाणी वेळेत ह्या झाडांना पूर्ण केलेली आहेत आणि मातीचा प्लॉट असल्यामुळे या झाडांची वाढ ही सुंदर प्रकारे झाली आहे. आता सध्या हे पूर्ण काजू मोहरले आहेत आणि यांना आता उत्पन्न यावर्षीचं चालू झालेलं आहे. तसेच जो रोड तुम्ही पाहता हा स्टेट हायवे असल्यामुळे ह्याला भरपूर वर्दळ तुम्हाला पाहायला मिळते, म्हणजेच तुम्ही ह्या प्लॉटचा व्यावसायिकदृष्ट्याही वापर करू शकता अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. अतिशय सुंदर लोकेशनला ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः लांजा हे तुम्हाला दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. म्हणजेच मुंबई गोवा हायवे हा दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जातोय. तसेच दाभोळे हा जो गाव आहे जिथे तुम्हाला नॅशनल हायवे रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हा मिळणार आहे, तो साधारणतः आपल्या प्लॉटवरून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ज्या ठिकाणाहून तुम्ही कोल्हापूर मार्गे येत असाल, पुणा मार्गे येत असाल तर सहजरित्या या प्लॉटवर येऊ शकता. मुंबईतून येत असाल तरीही तुम्ही त्या बाजूने किंवा मुंबई गोवा हायवेने येऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून कोल्हापूर हे शहर साधारणतः पंच्याण्णव किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच तुम्हाला पुणे शहर साधारणतः दोनशे सत्तर ते दोनशे बहात्तर किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे आणि मुंबई तुम्हाला तीनशे ते तीनशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाणार आहे. अंतर जर पाहिला तर मुंबईवरून तुम्हाला सात तास लागू शकतात, पुण्यावरून तुम्हाला सहा साडेसहा तास लागू शकतात. तर तुम्हाला कोल्हापूरमधून यायचं असेल तर कोल्हापूरमधून साधारणतः तुम्हाला अडीच ते तीन तास या प्लॉटवरती पोहोचण्यासाठी लागू शकतात. हायवे झाल्यानंतर तुम्हाला हे अंतर आणखी सोपं वाटणार आहे. सध्या हायवेचं काम चालू असल्यामुळे गाड्यांचा वेग कमी आहे, रोड थोडा खराब आहे, त्यामुळे तुम्हाला एवढा टाईम लागू शकतो. तर मित्रांनो, पूर्ण मार्किंग केलं आहे, पूर्वी ह्या प्लॉटची पूर्ण मोजणी केलेली आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्हाला टायटल क्लिअर, रिसेल प्रॉपर्टीही मिळत आहे. आणि आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा तालुक्याचं मुख्य रेल्वे स्टेशन आडवली हे रेल्वे स्टेशन तुम्हाला फक्त आणि फक्त दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी चांगली आहे. तुम्ही मुंबईतून येत असाल तर तुम्ही रेल्वे मार्गाचाही वापर करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या या अठ्ठावीस गुंठे प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी बावीस लाख रुपये सांगितली आहे. तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करा. तुम्हाला हा प्लॉट आवडला असल्यास याचे पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट आमच्याकडून परचेस करा. तर मित्रांनो, आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा प्लॉट पाहू शकता. तुम्हाला निशुल्क हा प्लॉट दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर konkanighar या चॅनलचे व्हिडिओ आवडत असेल त्यांना लाईक करा आणि भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. धन्यवाद.